भाजपचे लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी मतदारांमध्ये उत्साह असल्याचं म्हटलंय. काही ठिकाणी मतदार याद्यांमध्ये नावच नसल्याच्या तक्रारी येत असल्याचंही ते सांगतायत. याच संदर्भात आपण जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगाशी संपर्क साधत असल्याचंही मुनगंटीवारांनी सांगितलंय. तर त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि राज्यातील दिग्गज भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. आज मतदानाचा दिवस आहे, नेमकं त्यांना काय वाटतंय आपण जाणून घेऊया. भाऊ, मतदानाचा दिवस आहे.
माझ्यासाठी सर्वसाधारण दिवस आहे. मी रोजच काम करतो. जेवढे तास निवडणूक नसताना काम करतो तेवढेच तास निवडणुकीतही काम करतो. मतदानाच्या दिवशी मी स्वतः मतदान करेन. काही बूथवर कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जायचं असतं तेवढं मी प्रोत्साहन द्यायला जाईल. आता मात्र काही मतदार यादीमध्ये मतदारांची नावं नाही म्हणून जिल्हाधिकारी महोदय किंवा इतर अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करून यामध्ये आपण काय उपाय करू शकतो ही माहिती घेतली. पण लक्षात असं आलं की मतदार यादीत आज नाव नसेल तर आज काहीच करता येत नाही. भविष्याच्या दृष्टीने नियोजन करावं लागेल. उद्या एक वाजता सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करतो. भविष्यात तरी असं होऊ नये. हा राष्ट्रीय कर्तव्य आम्ही सांगायचं, मतदानाला जा सांगायचं, नावच नाही, ही काही चांगली गोष्ट नाही. निवडणूक ही विकासावर झाली पाहिजे आणि उद्या जो विकास करू शकेल त्याला निवडून दिलं पाहिजे. उद्या मी जर विकास करू शकत नसेल तर लोकांना अधिकार आहे, हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे की जो विकास करू शकेल त्याला निवडून दिलं पाहिजे. पण हे निवडून देताना पहिल्यांदा हे बघितलं पाहिजे की त्यांनाही संधी समान होती, आम्हालाही संधी समान होती. दहा वर्ष तेही आमदार होते, चार वर्ष खासदार होते, दोन वर्ष आठ महिने, आत्ता या पाच वर्षात दोन वर्ष आठ महिने सरकार त्यांचंही होतं. मग त्यांनी काय केलं याचा अभ्यास करून निर्णय करावा. शेवटी जनहितासाठी निवडणूक आहे, आमच्या हितासाठी निवडणूक नाही. आपण काय मागायचं, देणारा देव आहे आणि इकडे जनता आहे, तर त्यांनी ठरवायचं आहे योग्य काय अयोग्य काय. शेवटी हा काही माझा प्रोफेशन नाही आहे, माझं मिशन आहे, सेवा करण्याची इच्छा आहे. जनतेने म्हणतं नाही तर मग खूप काम आहे, चांगली पुस्तकं वाचेन मी.
निश्चितपणे सेवा हीच मिशन असलेले सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत होते आणि त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.